नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. तर आता वाजलेले आहेत दुपारचे 4 आणि आता इथे सर्वांसाठी आम्ही चहा ठेवत आहोत. सर्व म्हणजे अंटी आलेले आहेत, कारण की आता कंचनताई अमरावतीवरून निघालेले आहेत. कंचनताई, कल्याणताई, आई, पप्पा वगैरे सर्वजण निघालेले आहेत. तर त्यांना येण्यासाठी वेळ आहे. तर अंटी मगाशी झाल्या 2 वाजता, थोडा आराम केला आणि आता 4 वाजले. तर म्हटलं चला सर्वांसाठी चहा बनवून घेते. तर दूध संपलं होतं माझ्या इथलं, तर इथे कान्हाला पाठवलं होतं मी दूध आणण्यासाठी. इथे आता कान्हा दूध घेऊन आलेला आहे. तर सर्वांसाठी आता चहा बनवते. काय झालं बेटा? थांब, काय झालं? हो ठीक आहे. तर इथे आता आमच्या सर्वांसाठी बनवते मी चहा आणि आमच्या निहूची पण झोप झालेली आहे. है निहू, चहा पिते ना तू? आमची निहू आलेली आहे माझ्याकडे. हो बेटा थांब. तर आता ते संध्याकाळ म्हणजे त्यांना तरी 5:30-6 होतीलच त्यांना येण्यासाठी. तर तिथपर्यंत मग आता लवकर. अरे बाबा रे, बघ आमच्या निहूने काय घेतलेलं आहे. काय आहे? काहीतरी घेऊन पळाली ती, आंटीला दाखवण्यासाठी गेली ती. आंटीला पण ती मम्माच म्हणत आहे. आधी आई म्हणत होती आंटीला, आता मम्मा म्हणते. तर आता तिला सांगावं लागणार मम्माने आजी म्हणायचं. तर आता संध्याकाळी आमच्या इथं खूप धमाल होणार आहे नेहमीप्रमाणे. तुम्हाला तर माहितीच आहे, भाऊबीज असो किंवा मग रक्षाबंधन असो किंवा मग आमच्या घरचा वर्षातला कोणता पण कार्यक्रम असो, आमच्या इथं सर्वजण आल्यानंतर खूप आम्ही धमाल करतो, खूप मस्त्या करतो आणि खूप कलकल असते. महत्त्वाचं म्हणजे खूप कलकल असते की कोणाचं कोणाला ऐकू पण येत नाही. तर आता तरी घर शांत आहे. तर आता हे सर्वजण आल्यानंतर मग कोणाची गोष्ट कोणाला ऐकायला पण येणार नाही आहे. तर आता हे येईपर्यंत माझे जे काम आहे ते आटपून घेते मी. आणि आता माझ्या मागं भरपूर कामं आहेत गं. संध्याकाळी मग स्वयंपाकाची तयारी मला असं वाटतं लवकर करून घ्या. आता ताई संध्याकाळी म्हणजे आज संध्याकाळी ओवाळतील यांना की उद्या हे मला माहिती नाही आहे, ताई आल्यानंतर माहिती पडेल. तर जरा आता दुधामध्ये साखर टाकून दिली, चहापत्ती टाकायची राहिली. आणि इथे आईनी चहाचा मसाला तयार करून ठेवलेला आहे, तर तो मसाला मी टाकणार आहे चहामध्ये. आणि हा मसाला टाकल्यानंतर आहे ना चहा इतका छान लागतो प्यायला की तुम्हाला काय सांगू, आणि मूड पण फ्रेश राहते.
निहू, काकाचं भांग करून दे.
ये करून दे.
निहू.
मी करून देते काकाचा, नाही तर.
करून दे ना, करून दे निहू.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
जा, हे बघ, हे बघ.
चल घे.
हे चल, भांग करून दे काकाचं. कर.
काकाचं करून दे बांध.
कर बेटा, भांग कर.
करून दे. हा, छान छान.
झालंय का?
झाला.
झालं, तेवढंच असते का?
आता माझा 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 राहिला ना.
माझा नाही, माझा नाही, माझा झालेला आहे, माझा झालेला आहे. आजीचा करून दे सरळ निहू आणि काकांचाच करून दे. काका, हा काका.
काका ओ काका.
काका.
कारे काका.
काका.
केसही काटून आणले कालच.
हो. हा, गले मिलो, गले मिलो, गले मिलो, गले मिलो. निहू आ भरत मिलो या या तू राणी न्यू मामा. हे पा, कोणी दीदी आली ना? दीदी मिहू आली. मिहू जा आत बाहेर आहे मिहू, जा. नाही दीदी.
दीदी, आता तुम्ही दोघी बहिणी भेटा.
हो.
घेणे तिला घेणे.
दीदी, दीदी आणि दीदी घे बेटा, जा.
दीदी.
हे सगळ्यात मोठी दीदी आहे बेटा.
ए, मोदी लग रहा है ये तो.
तिला अंडरएस्टिमेट नको करत जाऊ, तिला राग आला ना तर भयानक काय म्हणते. हा, झोडणारच आहे ते.
ये मोदी का लड्डू लग रहा है यार ये तो.
आ.
गोलू गोलू.
न्यू, तिला आवाज उरला.
म्यू.
मिहू नाही, ते न्यूज म्हणते तिला.
हा, ती न्यूज म्हणते.
हा, ते स्वतःच नाव तिला देते न्यू म्हणून. हा, मेहंदी काढून दे ना मेहंदी.
बापरे, सुरू झालं.
झालं, मेहंदी काढून सुरू झालं. आणि बाहेर निघ काय, खूप झालं दुपट्याचं. आई, मग तुम्ही 2 दिवसापासून नव्हत्या ना घरी?
अरे बाबा, अरे बाबा, काय करून दाखवून काय नाही आई. जय श्रीराम.
उड्या पैकी जेवण शरीर काही उचलत उड्या मारते.
माझं कानातलं कुठे गेलं का बाई?
बाजा हळू.
दिसलं, दिसलं, दिसलं.
खतम खतम, the end, समाप्त, सत्यानाश. आणते आणते आणते, काका आणायला गेले, थांब. हा हा, तुझी पण सायकल येते. ते तुम्हाला त्रास देते आता. हा.
बघा आमची इथं काय कारनामा चालू आहे.
हे आम्ही हो, हे सांगे म्हणे तीन वेळेस म्हणे
ननद भावजाईंचा रांगोळी रात्री काढणार आहे. इथे मी मगाशी रांगोळी काढून घेतली होती. आता यांनी ते रांगोळीचे सर्व काय म्हणतो आपण त्याला, काय म्हणतात ते रांगोळीचे ना, साचे साचे आणलेले आहेत.
हा, गेलो.
मोठे मोठे मी चार आणले माझ्याकडे आणि यांनी एक एक दोन दोन घेतलेले आहेत.
हा हा
आम्ही दोन आणि दोन मोठे घेतले आम्ही, यापेक्षा थोडे
हा
आणखी मी तर
लहान आहे.
हा
चार एका दमात.
चांगला आहे ना.
अरे खूप सुंदर सुंदर
अरे तुमचे नाहीतरी 6 ते पानं पडतात ना, यावेळेस 8 पडले होते.
सहाच पानं यावेळेला.
मी पाहिलं रांगोळी तुमची.
काय बोलते?
हा
अरे वा, एक एक दोन दोन पानं वाढत आहेत ना माझे, मोठे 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 मोठे
रांगोळीचा चालू आहे ना.
प्रत्येक वर्षी.
प्रत्येक वेळेला वाढत आहे ना.
हा
म्हणजे सणाप्रमाणे असतं. सर्वात मोठा सण आहे ना, सर्वात मोठी रांगोळी होती
हा हा
हे पाय शुभ दीपावलीचं.
माझी. आता बघ, हे शुभ दीपावली.
हा वाव.
खूप सारे आणले, खूप आहे
हिनं चार घेतले कांचून.
चला आता टेन्शन नाही पुढच्या वर्षीपासून आपल्याला. पाऊस आला तर बस एवढं काढून घ्यायची रांगोळी झालं.
बस
हे बाय कल्याणीनं पुण्यासाठी ह्या घेतल्या दोन.
हा छान वाटून राहिल्या. हा
साईज नुसार घराच्या
त्या साईज हे घेतले
जागेच्या अभावी.
हा गणपती.
श्री
जागेच्या अभाव.
हा हा हा
गणेशाय नमः. हे घेतलं तिनं हे दारासमोर काढासाठी.
आपल्या इथे म्हणलं इथं मोकळी जागा आहे.
एक हे बॉर्डर रांगोळी रांगोळी काढायला हे असं
रांगोळी काय काढे.
अच्छा.
तिच्यात रांगोळी भरली की पांढऱ्या रांगोळी मस्त बरोबर निघते. तिच्या आईनं काढूनही पाहिलं, मस्त होती म्हणे. तिच्या आईने घेतली मग.
आई दाखवत होती ना.
हे तिच्यातही पांढरी रांगोळी भरली.
आता ना अशी या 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 मॅडम,
मी काऊन राहिली हे पा, हे पा,
हे पाय, हे पाय, हे पाय, तू तुकडं पाय.
या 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 पाय सांडवलंय
या बाई.
बाई.
ग.
मी काऊन राहिली जिथं कल्याणी ताई तिथं तिथे मागच असते.
हे बाय दोन आणले या.
काय बोलतोय?
हा विचारून घ्या. दिवाळीच्या दिवशी फोटो काढायला ती माझ्याजवळ आली नाही म्हटलं, ते ताईच्या जवळ गेली.
सोनकू
अरे बाप्पा नाही माझी सोन्या.
मग
हे दसऱ्याच्या दिवशी काढायला लागत असते रांगोळी. हे आणलं, हे आणली
सर आपली याची आहे ते
सरस्वती.
सरस्वती यंत्र आहे हे सरस्वतीची.
सरस्वतीची आहे ती. हा
हे वास्तू संपूर्ण यंत्र बांधलं आम्ही. हे
आपल्या घरात तर आहे ते छोटं आहे पण.
हे मोठं आहे. ते कांचून घेतलं एक, हिनं घेतलं, म्या घेतलं, हिच्या आईनं घेतलं,
सगळ्यांनीच घेतले आम्ही,
हा
सगळ्यांनीच घेतले.
सगळ्यांनी चार घेतले, प्रत्येकाच्या घरी चार चार घरी.
हो ना.
चार घरी चार
अच्छा
ओ
काय ते टाक ग, तो कलर टाक ग.
झालं.
बच्चे बाई, बच्चे
हो, तो काढून ठेवला ना मी टाकायसाठीच
बर
बाई, बच्चे बाई.
काढला ना, टाकायसाठीच काढला.
हा हे हे पा, हे
एखादा त्याचं
हा मोसंबी आहे पण.
सांगत आहे.
हा
हा माहिती.
हा <laughs> इकडे पहा ना.
हा काढला ना मी तो मी त्याच्यासाठीच काढला ना.
आई
हा हे
हा
मी मुद्दाम सोडली तिला.
उचल तो, उचल उचल, हे उचल, चल उचल, सांडवलं ना तू,
अच्छा
तुझे हात घाण आहे ना ग.
चल उचल,
हे पहा ना, सांगत आहे ना कोणती रंग कलर, कोणता कलर टाकायचा आहे तो.
उचल म्हटलं मी. हा सांडवू नको,
दिवाळीच्या दिवशी म्हटलं तिला, म्हटलं माझ्याजवळ फोटो काढायला आली नाही, कल्याण ताईजवळ गेली. मम्मा मम्मा हो माझ्यासोबत नाही काढला एकच, कसा जबरदस्ती एक काढला फक्त.
माझ्यासोबतच काढली.
दिवाळीच्या दिवशी काढलं आपलं, याच्या भोवती गोल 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 काही करून घेतलं आपलं, झालं मोकळं.
मग
काय करून घेतलं आपलं?
झालं मोकळं. मग
किती फास्ट रांगोळी काढल्या जाते यानं.
तुझ्या तोंडात टाकू का ग?
हे पहा आमची लहानी नेहू.
मोसंबी.
नेहू, रांगोळी काढते तू?
कांचून असं रांगोळ्या घेतल्या तिथं.
<laughs> हा.
हा, म्हणूनच तू अशी सोडली.
चल.
खूप सुंदर कलर.
10-10 रुपयाची पाकिट, सुंदर सुंदर कलर होते.
टाकू का अजून एक?
म्हटलं बाय घरी तुला घेतले आहेत बिचारे, काय करतं मग.
नाही, आहेत भरपूर आहेत, कुठं जमा करायला परवडत नाही.
मी
निहो, निहो.
हे पण नेहूची रांगोळी.
यावर्षी रांगोळ्या नाही घेतल्या ना.
हा.
मी रांगोळी नाही घेतली ना यावर्षी.
अच्छा.
म्हणून.
रांगोळीवाल्याची इतकी सोय करायला लागते.
हो ना.
निहू, कपडे कसे होते तुझे?
पा बरं. निहू, ऐक ना निहू,
खराब केले ते पाय.
बस.
ते मगाशी दिन तसंच केलं.
आता मी एवढी खाऊ.
आ.
गोड आहे मस्त.
आता म्हटलं मी एवढी खाऊ, तू राहिली.
खाऊन घ्या. नाही नाही, मला नाही दिलं तरी चालते, मला राग नाही, टेन्शन नका घेऊ.
निहू, निहू, निहू.
मला नाही भेटलं तरी चालते.
इले ने बरं तिकडे.
तिला फक्त नंदेच्या घरचा चिवडा आणि तिला नंदेच्या घरचं चकल्या शंकरपाळी पाहिजे.
इले ने ना तिकडे. हे पाय.
हा हा.
हिचे घाण आहे हात, हिच्या हात घाण होते म्हणून हात
माझे हात चांगले आहेत.
ते पाय, बाकीचे काय करत आहे
बरं.
तिला फक्त नंदेच्या घरचा फराळाचच पाहिजे, बाकी काहीच नाही पाहिजे.
ते पाय. दीदी पाय काय करते दीदी.
असं आहे ते. काय झालं रांगोळी?
तू खाता का बच्चा?
नाही नाही नाही, असंच आहे.
टाका आता कलर. वाईट आहे ना?
असंच आहे हो.
कलर करणार होते ना?
कलर नाही नाही, त्यावर होतं मग.
त्यावर कलर.
अच्छा.
धरून ठेव बरोबर.
म्हणजे फुकटची जास्त रांगोळी करायची.
निहो थांब, निहो.
खास रांगोळी तर दिसते, पण ते की एकदम आर्टिफिशियली बनवलेली आहे.
हा.
पडलं पडलं. आता हळूच उचला.
आता त्याच्यात उचलू नाही ना,
नाही, उचला नाही,
मग
त्याच्या उचला नाही
त्यावर
कलर.
लागत.
आणखी दुसरं.
हा.
कलर.
दुसरी डबी आण, दुसरी डबी आण.
हे इथंच आहे दुसरी डबी.
हा.
ते टाकून द्या ना याच्यात टाकून द्या ना.
ऑरेंज कलर ते ऑरेंज. नाही नाही नाही, बरोबर येत नाही तिथे.
रांगोळी जाडी आहे का? त्याला बारीक वाली पाहिजे.
रांगोळी जाडी आहे ना रांगोळी.
हा, बस बस बस. आणि आता
हे पाहिजे कम टाकायला देऊन आली इकडून.
माही माही ओय.
हा पिंक वाला टाकून पहा. Pink, red, green.
हा,
आणि ना पिवळा करू आपण मदत.
हा पहा बरं पिवळा एनी हा.
हो, तोच आहे रे पिवळा. हा, इथे पण आहे.
हा, तो जाडा, तो असा थोडासा जाडसर असेल तो.
येलो येलो डर्टी.
और कुछ नहीं मिला.
आता बघ. हा, बापरे म्हणते काय.
पहिले अर्धा तास लागत होता, आता एक तास लागत जाई मागे.
आपकी फूलों वाली रंगोली बेटर है लेकिन.
नाही हो, लवकर होत जाईल.
अगं, ती माझी 15 मिनिटात बनते.
त्या बाहेरची रांगोळी पाहिलीच नाही, कालची पाहिलीच नाही.
पाहिली ना तिने, तिला ते येते एकदा.
हा, एवढे एक पाकडी वाढली, एक पाकडी वाढली.
अजूनही आहे, अजूनही आहे ते रांगोळी.
एक पाकळी वाढली की दोन पाकळ्या वाढल्या?
पाकडी वाली, एक पाकडी वाली.
दोन पाकळ्या वाढल्या यावेळेस.
चला, सूर्यफूल. बस बस ग, बस ना.
एवढा घेऊ ना मदत.
बरं, ठीक आहे. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बस.
आणि ते आजूबाजूच
अगं, मदत मदत टाक. हा हा, बस बस, झाला.
काय चालू आहे इथे?
खाली
मधात टाकायचा का थोडा शेड काहीतरी?
नाही.
थोडं कर.
मी काय राहिली?
हा हा,
हा टाकू.
हा, ग्रीन वाला छान वाटेल.
काहीतरी टाक.
बाप्पा बाप्पा बाप्पा, घे श्लोक केला जवळ घे.
तिने जवळ त्याच्यातली काढून टाक.
इथे इथे मध्ये.
बच्चू कुचू.
हा हा, बस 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 ग बाई, बस.
आता
आता काढते काढते.
आता काढा, आता काढा, आता फुल दिसणार, आता फुल रिव्हील होणार आहे.
रिझल्ट. हा.
फुल रिव्हील होणार आहे.
वाव.
खूप सुंदर.
वाव, आता मी बघ, आता ती ती दाखवते ती बॉटल ती.
हा.
हा, दाखव.
हा, याच्यामध्ये भरून घेतो वाईट, नाहीतरी ते तशीच आहे. हा, हिचं काय चालू आहे?
याले असं असं गोल गोल राऊंड करणं, असे कल्याणीनं काल केले होते तसे.
थांब थांब थांब, तेच करते आहे ना ते.
ते 15 मिनिटं राहणार नाही.
चकली चकली चकली.
कल्याणीनं मस्त काढले होते काल, तिनं मस्त काढले होते काल.
हा, पहा किती छान काढले.
केवारी चकली काढली.
तो चकला आहे, ही चकली आहे.
मी मोठ्या मोठ्या चकल्या काढते.
ते पाय ना, ती काय म्हणते पाय ना ते एकदा.
हा.
हा.
बाटल बाटल
काय, तिच्याकडे तर लक्ष द्या.
बाटल बाटल पाहिजे आम्हाला बाटल.
अरे, हे कसं का चकला?
चला तर मग फ्रेंड्स, झालेली आहे फायनल आमची इथं रांगोळी आणि खूप सुंदर रांगोळी काढलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आता सर्वांचे जेवणं झालेले आहेत, तर इथे चालू आहे आता संगीतचा कार्यक्रम. कारण की खूप दिवस झाले प्लॅनिंग केली होती की बा काही करू, कारण की कसं आहे काही ना काही आम्ही विचार करतो, म्हणजे जे विचार करतो ना ते काहीच होत नाही कधीच. तर म्हणून मग आता यावेळेस आनंददादांनी काय केलं माहिती आहे का, की बा माईक सोबत घेऊन आले होते. तर इथे आता आम्ही संगीतचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. तर सर्वात अगोदर दादा इथे गाणं म्हणत आहेत, त्याच्यानंतर मग तर आनंददादाचं गाणं म्हणून झाल्यानंतर आमचे इथले जे एक्सपर्ट आहेत गाणं म्हणण्यामध्ये ते म्हणजे माहीचे पप्पा, तर ते दादा सर्वात लास्टमध्ये गाणं म्हणतील. तर चला आता यांचे एका एकाचे सर्व गाणे आपण ऐकू आणि तुम्हाला कसे वाटले हे मला नंतर कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे आमच्या निहूला इतकी मजा येत आहे की तुम्हाला काय सांगू की मिहू झोपली होती पण निहू झोपण्याचं नाव घेत नव्हती. आता वाजलेले आहेत रात्रीचे 11:45, पण आमची निहू अजूनपर्यंत झोपत नाही आहे. छान छान ऑडियन्स
एक नंबर.
Once more.
सामने वाली खिड़की में, सामने वाली.
कल्याणी आणि तू दोघांच्या कॉम्बिनेशन मेल फिमेल म्हणून.
मी गाणं सांगतो थांब. मी गाणं सांगतो ना, थांब.
हा हा हा, आप या आप या आप या.
व्हिडिओ लावला.
हो भाई.
तिने जमत एवढे, तिने जमते का?
हो ना.
पागल है ये प्यार जो तुमसे करता है.